हे नमस्कार महाराष्ट्र. मी सायन्स ॲस्ट्रोलॉजर तारा जाधव, अंकतज्ञ, वास्तुतज्ञ आणि साबरी विद्या विशारद. ती जी नवनाथांची असते, कारण ब्लॅक मॅजिक जर असेल तर बऱ्यापैकी सापडत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला ती विद्या शिकावीच लागते. त्याच्यासाठी खूप सारे नियम आहे, ते नियम पाळून आणि मग ती विद्या मी कन्वर्ट केलेली आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून कुठूनही हा व्हिडिओ बघत असाल तर माझा नंबर ऐंशी पंचावन्न त्रेसष्ट सत्तावीस चौतीस. तुम्हाला प्रश्न जर मला विचारायचा असेल तर तुम्ही ह्याच नंबरला व्हॉट्सअपला हाय करणार आहात आणि तुमची जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण किंवा वार नसलं तरी चालेल, जन्मतारीख आणि जन्मवेळ टाकणार आहात. तुम्हाला वाटत असेल तर तुमचा प्रश्न टाका, नसेल तर टाकू नका. तो माझा अभ्यास आहे की तो प्रश्न मी बरोबर शोधून काढते. शंभर टक्के प्रश्न जिंकण्या प्रश्नाचं सोल्युशन काढण्याची हमी माझी आहे. अकराशे रुपये फी माझी प्रश्नाची येते, हे लक्षात घ्या. आणि तुम्हाला जर गरज वाटत असेल आणि वास्तूत जर दोष असेल तर वास्तू व्हिजिट मी नाशिकमधलीच घेते किंवा संगमनेर, सिन्नर, चांदवड, येवला वगैरे, सटाणा, नामपूर इथपर्यंतच घेते. धुळा चाळीसगावकडे मी जात नाही. तुम्ही महाराष्ट्रात कुठूनही असाल आणि तुम्हाला वास्तू चेक करायची असेल तर मग तुम्ही वास्तू व्हिजिट घेण्यापेक्षा वास्तूचा पूर्ण व्हिडिओ बनवायचा आहे आणि तो मला टाकायचा, पण बोलून बोलून बनवायचा आहे की ह्या दिशेला दरवाजा आहे, त्या दिशेला खिडकी आहे, इकडे किचन आहे, तिकडे देवघर आहे, असं सांगत चालायचं आहे. आणि डीपमध्ये व्हिडिओ तो बनवायचा आहे, पंधरा मिनटाचा व्हिडिओ बनवायचा, मला टाकायचा. त्याची फी येते पाच हजार एक. तुमची वास्तू तोडफोड करायला अजिबात सांगितली जाणार नाही, फक्त वस्तू हलवायला लावल्या जातात. जर कुठे काही वेगळा कलर असेल तो बदलायला लावला जातो. आणि घर ज्याच्या नावावर आहे त्या ओनरची जन्मतारीख, जन्मवेळ मागितली जाते, म्हणजे त्याला ते शुभ आहे की नाही. मग आपल्याला घरात सावलीत काही प्लांट लावायचे असतात, ते लावण्याची गरज आहे का, म्हणजे ती निगेटिव्हिटी जाते. आणि देवाऱ्यात किती देवे आणि काय देवे आणि कुठले देवे, हा व्हिडिओ मात्र मग तुम्ही मला टाका. आणि माझं ऑनलाईन कन्सल्टिंग तुम्ही जरूर घेऊ शकता. तुम्हाला गाडी घ्यायची असू द्या, कुठलाही मोठा वाहन घ्यायचं असू द्या, तुम्ही एकदा कॉल करा. अकराशे रुपये फी आहे, तुम्हाला शंभर टक्के सोल्युशन मिळेल. ऑफलाईन ऑनलाईन खूप चालूच असतं आणि एकदा अनुभव घ्या तुम्ही, तुम्हाला कळेल. माझी त्र्यंबकला खूप मोठी टीम पण आहे गुरुजींची, जी काम करते. कारण शांत्या जरी पत्रिकेत आल्या तरी मी इकडे तिकडे करू देत नाही. आपला महाकाल त्र्यंबक राजा बसलेला आहे, तिथं कोणत्याही दिवशी शांती जरी केली तरी मुक्ती मिळते. परत शांतीची एक पद्धत असते. गुरुजींनी शांती लिहून दिली म्हणजे ती शांती झाली असा भाग नसतो. चौदा घंटे आधी आपल्याला शांतीच्या एक गणित चेक करावं लागतं, त्याला चलित गणित म्हणतो. चलित गणितात ज्या शांत्या निघतील त्या त्या शांतीत ॲड केल्या जातात. याचं कारण आहे की तुम्ही शांत्या केल्यानंतर अकरा महिन्यांनी फरक पडतो आणि चलित गणितातल्या शांत्या जर ॲड केल्या तर तीन महिन्यानंतर आपलं काम सुरळीत व्हायला लागतं. प्रश्न कुठलाही असू द्या, मला कॉल करा. रामकृष्ण हरी महाराष्ट्र.